आपण जी दृश्य पाहताय ती आहेत ठाण्यातील तीन हात नाका येथील signal शाळेची. शहरातील सिग्नलवर शाळा सुरू करून बेघरांच्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचा हा देशातील आगळा वेगळा प्रकल्प ठाण्यामध्ये 8 वर्षांपूर्वी राबवला गेला. यामध्ये मुलांना साक्षर करण्यासोबतच तंत्रज्ञानाचंही शिक्षण दिलं जातं, जेणेकरून प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण घेताना ही मुलं आर्थिकदृष्ट्या सक्षम असतील. समर्थ भारत व्यासपीठ या संस्थेनं ठाणे महापालिकेसोबत ही जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. आता हीच संस्था हा प्रकल्प मुंबईतील चेंबूरमध्ये राबवणार आहे. चेंबूर पश्चिमेला असलेल्या अमर महल सिग्नलवर हा प्रकल्प उभारला जाणार आहे. याबाबत signal शाळा प्रकल्पाचे आणि समर्थ भारत व्यासपीठचे प्रमुख भटू सावंत यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेतली.
सिग्नलवरती रस्त्यावरती बेघर राहिलेली अशी सगळी जी मुलं आहेत, अशी जवळपास 57 मुलं या signal शाळेच्या माध्यमातून शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आली. ते केवळ फक्त शिक्षणाच्या मूळ प्रवाहातच आली असं नाही, तर त्यानंतर ती मुलं 10वी पास झाली, त्यातली 3 मुलं इंजिनिअरिंगला गेली, एक मुलगा आत्ता ग्रॅज्युएट होऊन PSIची एक्झाम देतोय, 2 मुलं इंटर school सायन्स कॉम्पिटिशनमध्ये पूर्ण राज्यातून 7वे आले, त्यांचं इस्रो व्हिजिटसाठी सिलेक्ट झालं, किंवा गोवा येथे झालेल्या इंटरनॅशनल रोबोटिक्स स्पर्धेमध्ये signal शाळेची मुलं संपूर्ण स्पर्धेमध्ये जज अवॉर्ड त्यांना मिळाला. स्केटिंगमध्ये 2 मुलं आता डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत पोहोचली, मल्लखांबचा एक मुलगा आता स्टेट लेवलपर्यंत पोहोचला. सांगायचं कारण असं की सिग्नलवरती राहणारी पूर्वाश्रमीची ही भिक्षेकरी मुलांमध्ये एक प्रचंड मोठं स्किल आहे आणि या सगळ्या मुलांना जर आपण चांगलं शिक्षण दिलं तर ते देखील एक चांगलं सक्षम नागरिक बनू शकतात. मुंबई महानगरपालिकेने पुढाकार घेऊन आता चेंबूर येथील अमरमहल पुलाखाली मुंबईतली पहिली signal शाळा आता सुरू होते आणि या सगळ्या अमरमहलच्या चेंबूरच्या signal शाळेचं जे काही पायाभूत सुविधा जी आहेत ते मुंबई महानगरपालिका उभे करून देते. या निमित्ताने मुंबईतील तमाम सिग्नलवरती जी सगळी मुलं आहेत ती देखील शिक्षणाच्या मूळ धारेत यायला सुरुवात होणार आहे.
अमर महल नंतर दादर आणि वांद्रे इथल्या सिग्नल्सवर देखील हा प्रकल्प राबवण्याचा मानस असल्याचं भटू सावंत यांनी सांगितलं. शिवाय या प्रकल्पावर राज्य शासनाचंही लक्ष असणार आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली.
शेवटी प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे हे शासनाचं धोरण असतं आणि त्याच्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये चांगली कामगिरी कॉर्पोरेशनच्या स्तरावर होईल याची मला खात्री आहे.
ठाणे महापालिकेप्रमाणे मुंबई महापालिका देखील signal शाळेच्या या प्रकल्पाला अग्रभागी ठेवून काम करते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं झालं तर मुंबईच्या सिग्नलवरील मुलं रस्त्यावर भटकताना नाही तर शाळेत शिकताना विविध क्षेत्रात यशस्वी होताना पाहायला मिळतील. शुभम पाटील, Lokmat Mumbai, Chembur.